मित्रांनो, कृषीधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रमंडळींना अवश्य शेअर करा. सोयाबीनचे दर सध्या हे तेजीत असल्यामुळे सोयाबीन बाजार समित्यांमध्ये मोठी आवक झालेली आहे मित्रांनो. आणि सीड क्वालिटी सोयाबीनला सध्या 5700 ते 11,000पर्यंत किंवा 7000पर्यंत दर जात आहे. तर लोकल सोयाबीनला हा प्रमुख बाजार समित्यांमध्ये 4700 ते 4600पर्यंत दर जात आहेत.
चला.
चला तर बघूया प्रमुख बाजार समित्यांमधले आजचे सोयाबीनचे बाजारभाव.
हा.
पहिली बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आहे 132 क्विंटल, कमीत कमी दर 3500, जास्तीत जास्त दर 4551 रुपये, सर्वसाधारण दर 4026 रुपये. माजलगाव आवक आहे 2580 क्विंटल, कमीत कमी दर 3700, जास्तीत जास्त दर 4601 रुपये, सर्वसाधारण दर 4400. चंद्रपूर आवक आहे 205 क्विंटल, कमीत कमी दर 3100, जास्तीत जास्त दर 4380, सर्वसाधारण दर 4000. सिन्नर आवक आहे 22 क्विंटल, कमीत कमी दर 4505, जास्तीत जास्त दर 4575, सर्वसाधारण दर 4550. राहुरी आंबोरी आवक आहे 5 क्विंटल, कमीत कमी दर 4400, जास्तीत जास्त दर 4500, सर्वसाधारण दर 4475. पुसद आवक आहे 521 क्विंटल, कमीत कमी दर 4151, जास्तीत जास्त दर 4520, सर्वसाधारण दर 4450. सिल्लोड आवक आहे 3 क्विंटल, कमीत कमी दर 4200, जास्तीत जास्त दर 4450, सर्वसाधारण दर 4400. तुळजापूर आवक आहे 725 क्विंटल, कमीत कमी दर 4500, जास्तीत जास्त दर 4500, सर्वसाधारण दर 4500. धुळे आवक आहे 10 क्विंटल, कमीत कमी दर 2930, जास्तीत जास्त दर 4285, सर्वसाधारण दर 4235. सोलापूर आवक आहे 494 क्विंटल, कमीत कमी दर 3000, जास्तीत जास्त दर 4690, सर्वसाधारण दर 4350. अमरावती आवक आहे 10,233 क्विंटल, कमीत कमी दर 4000, जास्तीत जास्त दर 4500, सर्वसाधारण दर 4000.